मी ajit kumar shingarputle आपल्या इतिहासच्या लेक्चरमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. कालच्या तासामध्ये आपण पाहिलेलं आहे तर मौर्य साम्राज्य म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. मागील 6 दिवसापासून आपले इतिहासचे लेक्चर चालू आहे. तर बघा, जे विद्यार्थी नवीन जुने असतील त्यांनी इतिहासच्या लेक्चरला जॉईन करून घ्यायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. कारण की बघा, तुमची आगामी जी भरती आहे त्या भरतीसाठी त्या बॅच काढलेली आहे, सर्वांना उपयोगी पडेल अशी बॅच आहे. तर बघा, आपण आतापर्यंत पाहिलं हडप्पा संस्कृती म्हणजे काय, वैदिक संस्कृती, प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाह, जनपद महाजनपद म्हणजे काय समजून घेतलेलं आहे, मौर्यकालीन भारत. आता आजचा टॉपिक आहे मौर्य साम्राज्यानंतरची राज्य म्हणजे काय ते समजून घेणार आहोत. आपलं टॉपिक सातवा आहे मौर्य साम्राज्यानंतरची राज्य. मौर्य साम्राज्यानंतरची राज्य. तर बघा, प्राचीन भारताचा इतिहास आपलं 2 दिवसामध्ये संपेल. त्यानंतर मध्ययुगीन भारताचा इतिहास म्हणजे काय ते सुरुवात करणार आहे. तर बघा, पहिला आहे शुंग घराणे, 7.1 शुंग घराणे. तर बघा, सम्राट अशोकानंतर मौर्य सत्तेचे सामर्थ्य कमी होत गेले. शेवटच्या मौर्य राजाचे बृहद असे नाव होते. मौर्याचा सेनापती पुष्पमित्र शुंग. मौर्याचा सेनापती कोण होता? पुष्पमित्र शुंग. याने बंड करून बृहद त्याची काय केली? हत्या केली. तो स्वतः काय झाला? राजा झाला. त्यानंतर 7.2 आहे इंडो ग्रीक. इंडो ग्रीक राज्य. तर बघा, त्याच्यात काय सांगितलं तर या काळात भारतीय उपखंडाच्या वायव्य प्रदेशामध्ये ग्रीक राजाचे छोटे छोटे राज्य अस्तित्वात येत होते. त्या राज्यांना इंडो ग्रीक राज्य असे म्हटले जाते. प्राचीन भारतीय नाण्याच्या इतिहासात या राज्याची नाणी ही अत्यंत महत्त्वाची आहेत. तर एका बाजूवर राजाचे चित्र आणि दुसऱ्या बाजूला काय देवतेचे चित्र, अशा पद्धतीची नाणी बनवण्याची त्यांची काय होती? परंपरा होती. म्हणजे प्राचीन भारताच्या इतिहासामध्ये इंडो ग्रीक यांचेही अस्तित्व असलेले आपल्याला दिसून येते. तर एका बाजूला कशाचे चित्र, राजाचे चित्र होते, तर दुसऱ्या बाजूला देवाचे चित्र होते.
तर एका बाजूला राजाचे चित्र आणि दुसऱ्या बाजूला देवतेचे चित्र अशा पद्धतीचे नाणी बनवण्याची त्यांची परंपरा होती. ती पुढे भारतात रुजली. इंडो ग्रीक राजामध्ये मनिंडॉर हा राजा प्रसिद्ध असून त्याने नागसेन या बौद्ध भिक्खू बरोबर बौद्ध तत्वज्ञानाची काय केली? चर्चा केली. मनिंडॉर म्हणजे काय? मिलिंद. त्याने भिक्खू नागसेन यांना विचारलेल्या प्रश्नातून मिलिंद पन्न म्हणजे मिलिंद प्रश्न या ग्रंथाची काय झाली? निर्मिती झाली. पन्न या परिभाषेतील शब्द आहे प्रश्न असा होतो. त्यानंतर 7.3 आहे कुशाण घराणे. कुशाण घराणे. तर बघा, भारतामध्ये निरनिराळ्या लोकांच्या टोळ्या बाहेरून सतत येत राहिल्या. यामध्ये मध्य आशियातून आलेल्या कुशाण नावाने ओळखल्या जाणाऱ्या टोळ्या होत्या. इसवी सनाच्या पहिल्या शतकात वायव्येकडील प्रदेशात काश्मीरमध्ये त्यांनी राज्य स्थापन केले. भारतात सोन्याची नाणी पाडण्याची सुरुवात कुशाण राजाने केली. या नाण्यावर गौतम बुद्ध आणि विविध भारतीय देवता यांच्या प्रतिमा वापरण्याची प्रथा कुशाण राजाने सुरू केली. कुशाण राजा कनिष्क याने साम्राज्याचा विस्तार केला. त्यानंतर आहे सम्राट कनिष्क. सम्राट कनिष्क. कनिष्क. तर बघा, कनिष्काचे साम्राज्य पश्चिमेला काबूल पासून ते पूर्वेला वाराणसीपर्यंत पसरले होते. कनिष्काची सोन्याची व तांब्याची नाणे सापडली आहेत. कनिष्काच्या काळात बौद्ध धर्माची चौथी परिषद काश्मीरमध्ये भरवण्यात आली होती. कनिष्काने काश्मीरमधील कनिष्कपूर हे शहर वसवले होते. श्रीनगर असलेले कामपूर नावाचे गाव म्हणजेच कनिष्कपूर असावे. कनिष्काच्या काळात अश्वघोष हा कवी होऊन गेला. त्याने बुद्धचरित्र आणि वज्रसूची हे ग्रंथ लिहिले. कनिष्काच्या दरबारात चरक हा प्रसिद्ध वैद्य होता. कनिष्काचे सोन्याचे नाणे हे नाणे सम्राट कनिष्काने पाडले होते. या नाण्याच्या दर्शनी बाजूवर ग्रीक लिपीत शाओ नानो शाओ नानो शाओ कनिष्की कुशानो असा लेख लिहिला. याचा अर्थ राजाधिराज कनिष्क कुशाण असा आहे. नाण्याच्या मागील बाजूस गौतम बुद्धाची प्रतिमा आहे, तर बाजूला ग्रीक लिपीत बौद्ध म्हणजे काय? बुद्ध लिहिले आहे. त्यानंतर आहे 7.4 गुप्त घराणे.
तर इसवी सनाच्या तिसऱ्या शतकाच्या शेवटी उत्तर भारतात गुप्त राज्यघराण्याचा सत्तेचा उदय झाला. साधारणपणे 3 शतके गुप्त घराणे सत्तेवर होते. गुप्त राजघराण्याच्या संस्थापकाचे नाव होते श्रीगुप्त असे होते. समुद्रगुप्त आणि दुसरा चंद्रगुप्त हे गुप्त घराण्यातील विशेष उल्लेखनीय काय होते? राजे होते. त्यानंतर आहे समुद्रगुप्त. समुद्रगुप्त. तर बघा, पहिला चंद्रगुप्त या गुप्त राज्याच्या कारकिर्दीत गुप्तांच्या राज्यविस्ताराची सुरुवात झाली. त्यांचा मुलगा समुद्रगुप्त याने आसपासच्या राजाचा पराभव करून हा विस्तार आणखीन वाढवला. त्यांच्या कारकिर्दीत गुप्त सत्ता आसामपासून पंजाबपर्यंत पसरली होती. तामिळनाडूमधील कांचीपर्यंतचा पूर्व किनारपट्टीचा प्रदेशही त्याने जिंकला होता. समुद्रगुप्ताने मिळवलेल्या विजयामुळे त्यांच्या सत्तेचा दबदबा सर्वत्र वाढला होता. त्यामुळे वायव्येकडील राज्य तसेच श्रीलंकेतील राजा यांनीही त्यांच्याशी मैत्रीचे करार केले. समुद्रगुप्ताचा पराक्रम आणि त्याने मिळवलेले वर्णन यांचे वर्णन प्रयागच्या स्तंभलेखात सविस्तरपणे दिलेले आहे. हा लेख प्रयाग प्रशस्ती म्हणून ओळखला जातो. त्याला अलाहाबादच्या प्रशस्ती असे म्हणतात. समुद्रगुप्त वीणावादनात प्रवीण काय होता? प्रवीण होता, म्हणजे काय? पारंगत होता. समुद्रगुप्ताने विविध प्रकारच्या प्रतिमा असलेली नाणी काढली होती. त्यातील एका प्रकारात तो स्वतः वीणा वाजवताना तो दिसतो. त्यावर समुद्रगुप्त असे नाव दिलेले आहे. त्यानंतर आहे दुसरा आहे चंद्रगुप्त. तर बघा, दुसरा चंद्रगुप्त हा समुद्रगुप्ताचा मुलगा होता. गुप्तांचे साम्राज्य त्याने वायव्येकडे वाढवले आणि माळवा, गुजरात, सौराष्ट्र जिंकून घेतले होते. दुसऱ्या चंद्रगुप्ताने त्यांची मुलगी प्रभावती हिचा विवाह वाकाटक घराण्यातील दुसरा रुद्रसेन यांच्याशी करून दिला. अशा रीतीने दक्षिणेकडे कडच्या बलशाली वाकाटक सत्तेशी नातेसंबंध जोडले. दिल्लीजवळील मेहरोली येथे एक लोहस्तंभ उभा केला. तो सुमारे 1500 वर्षाहून अधिक जुना आहे, तरी तो गंजलेला नाही. प्राचीन भारतीयांनी तंत्रज्ञानात केलेल्या प्रगतीचे ते काय होते? प्रतीक आहे. या लोहस्तंभावरील लेखात चंद्र नावाचा एक राजाचा उल्लेख आहे. त्या उल्लेखाच्या आधारे हा लोहस्तंभ दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळातील आहे असे मानले जाते.
त्यानंतर फहियान हा चिनी प्रवासी दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळात भारतात आला होता. आपल्या प्रवास वृत्तात त्याने गुप्त काळातील समाज जीवनाचे वर्णन केलेले आहे. तो म्हणतो, भारताची नगरे मोठी व भरभराटीस आलेली आहे. प्रवासासाठी या नगरात अनेक अतिथीगृह आहेत. अनेक धर्मान संस्थाही आहेत. शहरात इस्पितळे आहेत, म्हणजे काय हॉस्पिटल आहे. तेथे गरिबांना वैद्यकीय सेवा विनामूल्य उपलब्ध होते. विहारे व मंदिरे भव्य आहेत. लोकांना व्यवसाय निवडण्याचे पूर्ण स्वातंत्र्य आहे. कुठेही जाण्यास लोकांना मज्जाव नाही. सरकारी अधिकाऱ्यांना व सैनिकांना नियमितपणे पगार दिला जातो. तेथील लोक दारू पित नाही, हिंसा करत नाही. गुप्त राज्यवटीतील प्रशासन योग्य रीतीने चालवले जाते. त्यानंतर दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळात फहियान हा बुद्ध भिक्खू चीनमधून भारतात आला होता. त्याने त्यांच्या भारतातील प्रवासाचे वर्णन लिहून ठेवले आहे. गुप्त साम्राज्यातील उत्कृष्ट राज्यव्यवस्थेची माहिती मिळते. त्यानंतर आहे वर्धन राज्यघराणे. तर गुप्त साम्राज्याचे सामर्थ्य कमी होऊ लागल्या भारतात अनेक राज्ये उदयाला आली. वर्धन राजघराण्याचे राज्य त्यापैकी एक होते. दिल्लीजवळ असणाऱ्या थानेसर या ठिकाणी प्रभाकर वर्धन नावाचा राजा राज्य करत होता. त्याने वर्धन घराण्याची स्थापना केली. हर्षवर्धन हा त्यांचा मुलगा होय. हर्षवर्धनाने वर्धन या साम्राज्याचा काय केला? विस्तार केला, म्हणजे राज्य मोठे केले. नेपाळ दक्षिणेला नर्मदा नदी, पूर्वेला आसाम, पश्चिमेला गुजरातपर्यंत झाला होता. कामरूप म्हणजे प्राचीन आसाम. तर तेथील राजा भास्कर वर्मन यांच्याशी त्यांचे मैत्रीचे संबंध होते. हर्षवर्धनाने आपला राजदूत चीनी दरबारात पाठवला होता. हर्षवर्धनाने चीनच्या सम्राटाबरोबर मैत्रीचे संबंध प्रस्थापित केले होते. त्याने राजधानी कनौज येथे प्रस्थापित केले. त्यांच्या कारकिर्दीत व्यापाराची भरभराट झाली. राज्याच्या उत्पन्नाचा खूप मोठा हिस्सा प्रजेच्या हितासाठी वापरत असे. दर 5 वर्षांनी तो स्वतःची सर्व संपत्ती प्रजेला दान करत असे. हर्षवर्धन राजकारभारातील राजकवी बाणभट्ट यांनी हर्षचरित हा हर्षवर्धनाच्या जीवनावरील ग्रंथ लिहिला. त्यांच्या आधारे हर्षवर्धनाच्या कारकिर्दीत माहिती मिळते. हर्षवर्धनाने बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. त्याने इतर धर्माचाही आदर आश्रय दिला. हर्षवर्धनाने रत्नावली, नागानंद, प्रियदर्शिका अशी तीन संस्कृत नाटके लिहिली. त्यांच्या काळात युआन श्वांग हा बौद्ध भिक्खू चीनहून भारतात आला होता. तो भारतभर फिरला. नालंदा विद्यापीठात तो 2 वर्ष राहिला आणि त्यांनी चीनमध्ये गेल्यावर बौद्ध ग्रंथाचे चीनी भाषेत भाषांतर केले. युआन श्वांग भारतभर फिरला. त्याने महाराष्ट्रातील लोकांविषयी मोठे गौरवपूर्वक उद्गार काढले होते. तो म्हणतो, महाराष्ट्रातील लोक लोकमानी आहेत. कोणी उपकार केले तर ते नेहमी स्मरतात. जर कोणी त्यांचा अपमान केला तर ते गैर करत नाही. संकटात सापडलेल्या माणसांना आपल्या प्राणाची पर्वा न करता ते मदत करतात. शरण आलेल्याला ते अपाय करत नाही. त्यानंतर आहे 7.6 आहे ईशान्य ईशान्य भारतातील राजसत्ता. ईशान्य भारतातील राजसत्ता. तर ईशान्य भारतातील मणिपूर प्रदेशातील उलुपी या राजकन्येचा अर्जुनाबरोबर विवाह झाल्याची कथा महाभारतात आली आहे. कामरूप म्हणजे कामरूप हे राज्य इसवी सनाच्या चौथ्या शतकात उदयाला आले. म्हणजे पुष्करवर्ण वर्मन हा कामरूपी राज्याचा संस्थापक होता. चंद्रगुप्ताच्या अलाहाबाद येथील स्तंभलेखात त्यांचा उल्लेख केलेला आहे. कामरूप म्हणजे राज्याचे अनेक कोरीव लेख आहेत. महाभारत आणि रामायण महाकाव्यामध्ये कामरूपचा उल्लेख प्रागज्योतिष या नावाने केलेला आहे. प्रागज्योतिषपूर ही त्या राजाची राजधानी होती. प्रागज्योतिषपूर म्हणजे आजचे आसाम राज्यातील गुवाहाटी शहर. Periplus of the Erythraean Sea या पुस्तकात त्यांचा उल्लेख किरादिया म्हणजे किरात लोकांचा प्रदेश असा केला. कामरूप राज्याचा विस्तार ब्रह्मपुत्रा नदीचे खोरे, भूटान, बंगालचा काही भाग, बिहारचा काही भाग या प्रदेशामधून झालेला होता. ईशान्य भारतातील कामरूप या राज्यात युआंग शॉंग गेला होता. त्यावेळी भास्कर वर्मन हा तेथील राजा होता. या पाठात आपण मौर्यानंतर काळातील उत्तर भारत आणि तेथील विविध राजसत्तेचा परिचय घेतला आहे. तसेच त्या सुमारास ईशान्य भारतात काय परिस्थिती आहे तेही माहिती घेतली. तासात आपण दक्षिण भारतात असलेल्या राजसत्तांचा परिचय करून घेणार आहोत. भारतीय परंपरेनुसार प्राचीन काळी काश्मीरचे कसपूर असे नाव होते. ग्रीक इतिहासकारांनी त्यांचा उल्लेख कॉपिपिरॉस असा केला आहे. महाभारतातील कंबोज घराण्याचे राज्य होते करत असल्याचा उल्लेख होतो. सम्राट अशोकाच्या काळात काश्मीर मौर्य साम्राज्यात समाविष्ट झाले. इसवी सनाच्या सातव्या शतकात कार्कोट घराण्याचे राज्य काश्मीरमध्ये होते. कल्हाणचे त्यांच्या राजतरंगिणी या ग्रंथात त्याची माहिती मिळालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला? तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.